नमस्कार, मी हरीश. आपण पाहतात Amravati City News. मित्रांनो, सध्याची राजकीय परिस्थिती अनुषंगाने शहरातील शांतता अबाधित राहावी, तसेच दिनांक सात जून रोजी साजरी होणारी बकरी ईद शांततेत पार पडावी व कोणत्याही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याकरिता आज दुपारी पाच वाजता अरविंद चावरिया पोलीस आयुक्त अमरावती यांच्या अध्यक्षतेखाली पोलीस आयुक्त कार्यालय येथे पोलीस आयुक्तालय स्तरावरील शांतता समितीची बैठक मित्रांनो घेण्यात आली. या बैठकीमध्ये मुस्लिम समाजाचे मौलवी, मस्जिदचे ट्रस्टी, ईदगाह ट्रस्टी व कुरेशी समाजाचे सदस्य, हिंदू संघटनेचे प्रमुख पुढारी, प्रतिष्ठित नागरिक, पोलीस आयुक्तालय स्तरावरील शांतता समितीचे सदस्य, महानगरपालिका आयुक्त, पशु वैद्यकीय विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग, विद्युत विभाग व पाणी पुरवठा विभागाचे प्रशासकीय प्रमुख तसेच सर्व पोलीस अधिकारी मित्रांनो यावेळी उपस्थित होते. बैठकीमध्ये उपस्थित सदस्यांनी बकरी ईद आनंदात साजरी होण्यासाठी काही मुद्दे उपस्थित केले. यावर अरविंद चावरिया पोलीस आयुक्त अमरावती यांनी उपस्थित संबंधित विभागाचे प्रशासकीय अधिकारी यांना मीटिंगमध्ये उपस्थित मुद्देबाबत त्वरित आवश्यक कार्यवाही करण्याच्या सूचनाही देण्यात यावेळी मित्रांनो आलेल्या आहे. बकरी ईद संबंधाने मनपा आयुक्त यांनी शहरात पाणी पुरवठा, विद्युत पुरवठा, स्वच्छता, कचरा वाहून नेणारे कंटेनर याची व्यवस्था करणार असल्याचे यावेळी सांगितले. पाणी पुरवठा उपअभियंता यांनी शहरात नियमित पाणी पुरवठा करणार असल्याचेही सांगितले. महावितरण अधीक्षक अभियंता यांनी शहरात नियमित विद्युत पुरवठा करणार असल्याचेही सांगितले. तसेच पशुसंवर्धन विभागाने सहाय्यक आयुक्त यांनी बकरी ईद दरम्यान पशु वैद्यकीय अधिकाऱ्याकडून जनावरांची तपासणी करून कुर्बानीसाठी वापर करावा व गोवंश वापरावर बंदी असल्याचे यांनी यावेळी मित्रांनो सांगितलेले आहे. अरविंद चावरिया पोलीस आयुक्त अमरावती यांनी बैठकीच्या वेळी अमरावती शहर अत्यंत शांतताप्रिय असून येथील हिंदू व मुस्लिम नागरिकांनी शहरातील शांतता अबाधित ठेवण्याकरिता नेहमीच सहकार्य केले आहे. त्यामुळे यापुढेही अमरावती शहरवासियांकडून अशाच सहकार्याची अपेक्षा आहे. त्यांनी आपसामध्ये भाईचारा ठेवून शहरात कोणत्याही अनुचित प्रकार होऊ नये या दृष्टिकोनातून एकजूट राहून शहरात शांतता कायम ठेवण्याचे आवाहन अरविंद चावरिया मित्रांनो यांनी केलेले आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसोबत. तोपर्यंत पाहत राहा Amravati City News.